सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
विहामांडवा येथे ईद उल फित्र मोठ्या उत्साहात साजरी. पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे ईद उल फित्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रविवारी चंद्रदर्शन झाल्यानंतर सोमवार दिनांक 31 मार्च रोजी विहामांडवा येथील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मरकज मस्जिदचे इमाम मौलाना रईस साहब यांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केले. यानंतर सामूहिक ईदची नमाज हाफिज तोशीब यांनी पठण केली. नमाज नंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेऊन एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी हिंदू बांधवांनी ईदगाह मैदान येथे उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी विहामांडवा येथील उपसरपंच मुकेश सेठ काला, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी, माजी सरपंच अफसरभाई शेख, पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, माजी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र पन्हाळकर, ग्रामपंचायत सदस्य दीपक गाभोड, पांडुरंग पवार उपस्थित होते. या प्रसंगी पाचोड पोलीस स्टेशनचे API Rodge साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Radkar साहेब, जमादार शिंदे साहेब व चरणसिंग बालुदे यांनी चोख बंदोबस्त बजावला. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.